एक महत्त्वाची बातमी अक्षय शिंदेबाबत. बदलापूर चिमुकली अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाला. त्यानंतर त्याच्या अंत्यसंस्काराचा प्रश्न देखील निर्माण झाला. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस आणि अक्षय शिंदेच्या कुटुंबियांची बुधवारी बदलापूरमधील एका गुप्त ठिकाणी बैठक झाली. या बैठकीत चर्चा झाल्यानंतर काही मुद्दे ठरवण्यात आले. यामध्ये अक्षय शिंदेच्या मृतदेहाचं दफन करायचं की दहन करायचं याचा निर्णय कुटुंबीय घेणार, तर अंत्यसंस्कार कुठे करायचे याबाबतचा निर्णय पोलीस घेणार आहेत. कुटुंबियांचा निर्णय झाल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून इतर प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. या बैठकीनंतर अक्षय शिंदेच्या वडिलांनी अक्षयच्या दफनविधीसाठी जागा उपलब्ध करून द्या असा अर्ज बदलापूर पूर्व पोलिसांना केला. त्यामुळे अक्षय शिंदेचं दफन करायचं असा निर्णय कुटुंबियांनी घेतल्याचं स्पष्ट झालंय. हायकोर्टाने स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून जमीन उपलब्ध करून दिली जाईल असं सांगितलं होतं. मात्र अजूनही जमीन न मिळाल्याने मृतदेहाची हेळसांड होत असल्याचा आरोप अक्षयच्या वडिलांनी केला आहे. दरम्यान या सगळ्यात अक्षयचा अंत्यविधी कधी केला जाईल याबाबत अजूनही माहिती मिळालेली नाही. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.